दारामध्ये येऊन करताय पण धिंगाणा करायचं नाही. कधी पण येऊन सैना माझ्या दारामध्ये धिंगाणा करते ही बाई.
हाय सगळ्यांना भावांना बहिणींना, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा झालं तसं. चला म्हणलं थोडं आज महत्त्वाचं बोलायचं आहे बरं का मला. महत्त्वाचं म्हणजे कसं माहिती आहे का की जेव्हा आपलं नाव होतं आहे आपल्या गावामध्ये, एक सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्याला चार लोक ओळखीत आहेत, बाहेरगावचे लोक ओळखीत आहेत, तेव्हा गावातलेच असे असतात काही मुर्दे की ते आपला पुरेपूर मागं खिचण्याचा प्रयत्न करतात, आपल्याविषयी प्लॅन करतात, भरपूर असा प्रयत्न करतात की यांना मागं कसं खिचावा. कारण की त्यांना वाटतंय ना याच्या जीवनामध्ये एवढं दुःख असून सहीना, हे एवढं दुःखाला मात देऊन सहीना, गरिबीमध्ये एवढं खुश राहते तर हसूनच दाखवते तर, आणि आमच्याकडे एवढा पैसा असून, आमच्याकडे एवढ्या बिल्डिंगी, बँक बॅलेन्स, गाड्या असून पण त्यांच्याकडे आहे का? त्यांच्याकडे एवढं बँक बॅलन्स असून, एवढ्या गाड्या असून तरी पण ते खुश नाहीत, म्हणून आमच्यावर जळतात. तरी पण म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे, ते सुखाने, त्यांना सुखाने घास नाही आहे. आम्ही आहे ना चटणी मिरची खात होतो आमच्या पत्राच्या घरात, पण कधी आहे ना कोणावर जळत नाही. सांगायची गोष्ट म्हणजे बघा, 8 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ सोडला होता, म्हणजे एक बाई ती मला भांडायला आली होती. हा, ती भांडायला आली तर यायचा प्लॅन म्हणजे आता ही साखळी कुठं नाही माहिती आहे का भावना बहिणी, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. ही जी साखळी आहे ही 5 ते 6 ते 7 जणांची साखळी. म्हणजे पहिलं आहे ना यांनी काय केलं, तुम्हाला ते एक सांगते. पहिलं यांनी काय केलं, दाजीला खूप मानसिक त्रास दिला कामामध्ये, दाजीला मानसिक त्रास दिला, त्यांची पगार कपात केली, काम करून सैना पण त्यांच्या गैरहजेऱ्या टाकल्या, सुट्टी नाही, म्हणजे सुट्टी जर घ्यायची असली त्याच्या हाताला एवढा मोठा काटा घुसलेला मागल, एवढा मोठा त्याचा बमची बम हात सुजलेला, ते व्हिडिओ पण आहे माझ्याकडे अजून. ते एवढं हाताला लागून पण ह्या लोकांनी सुट्ट्या नाही दिल्या. आणि त्याच म्हणजे त्याच याच्यामधल्या लोकांना काही नुसतं गावोगाव फिरायला, गोव्याला फिरायला यांनी एक एक महिन्याच्या सुट्ट्या दिल्या. म्हणजे गरिबाला एवढं टॉर्चर, एवढा त्रास, मानसिक त्रास, दाजीला यांनी एवढा मानसिक त्रास दिला. मग त्याच्यामध्ये पण आम्ही पुन्हा नंतर आमच्यावर खोट्या केसेस पण दाखल केल्या. पोलीस तिथं सांगून सैना आमच्यावर गुन्हे दाखल केले, आम्हाला धमक्या दिल्या की व्हिडिओ डिलीट करा. त्यांचं कसं आहे माहिती आहे का, फक्त आणि फक्त एकच आहे की तुम्ही चॅनेल सगळे डिलीट करा, सगळे म्हणजे इन्स्टाचं, यूट्यूबचं, फेसबुकचं सगळं चॅनेल तुम्ही डिलीट करा.
एवढंच हे म्हणणं आहे त्यांच्यावर. मला माहीत नाही आहे त्यांचं काय नेमकं, म्हणजे मला हेच समजा नाही की यांचं का म्हणजे एवढं हे गुंतलेलं आहे की मला हे बार बार धमकी देत आहे की तू फेसबुक, यूट्यूब आणि इन्स्टा डिलीट कर. का खरं बोलतोय आम्ही. आज एक याच्यामध्ये त्या कामामध्ये गरिबावर अत्याचार झाला, अन्याय झाला म्हणून आम्ही आवाज उठवला आणि ह्या लोकांनी आमच्यावर एवढी प्लॅनिंग करून करून इथपर्यंत आज हे प्लॅनिंगच करीत आलेत. ते 6 ते 7 नंतर माझ्या लेकरावर पण खोटे गुन्हे दाखल केले. नंतर यांनी आता मला पकडले. म्हणजे माझ्यावर पण सुद्धा मला पण एवढा मानसिक त्रास, एवढा मानसिक त्रास द्यायला भावना बहिण, हे तुम्हाला काय सांगू. तर खरं सांगायला आले आज हे लोक मला फोन लावून लावून सही ना आपल्याला तुम्ही आता सांगितलं तुम्ही रेकॉर्डिंग करून घ्यायचं होतं ना. हो रेकॉर्डिंग पण माझ्याकडे मी आहे त्या म्हणजे त्या टायमाला रेकॉर्डिंग नाही, कारण की आपल्याला म्हणजे असं वाटलंच नाही ना की 2 दिवसापूर्वी ज्या माणसाने आपले पाय धरून माफी मागितलेली तिसऱ्या दिवशी हा माणूस फोन लावून सही ना आपल्या शिवीगाळ करेल असं वाटलं का माणसाला? फोन सहज उचलला मी, झाली अशी बात. त्या दिवशी ती बाई आली होती भांडायला, तुम्ही बघितलंय ना, ती बाई भांडायला आली तर 4 दिवसाला ती बाई 8 दिवसाला 4 दिवसाला धडक येते घरी येऊन शिव्या देते, हां भांडणं करते डायरेक्ट. आपण कसे माहिती आहे का इज्जतदार लोक, तर आम्ही त्यांचं अजून कधी घर पण नाही बघितलेलं, आपण कधी कोणाच्या माड्यावर दगडं पण नाही रचित, काय घेणं देणं नाही, कारण की आपल्याला तेवढा वेळच नाही भेटत. आपले व्हिडिओ काढायचे आपण आपले ते माया मागं काय कमी टेन्शन आहे का भावना बहिण तुम्ही सांगा. मी आधीच डिप्रेशनमध्ये, ती बाई येऊन सही ना 4 दिवसाला 4 दिवसाला मग मी ना म्हणजे मजबूर ना मी त्या दिवशी व्हिडिओ काढला, व्हिडिओ टाकला, टाकला का नाही. 2 दिवसांनी तिचा भाऊ आला ना, व्हिडिओ डिलीट करायला लावला, ताई प्लीज यार, ताई प्लीज यार, तू मै बहीणस, तू मै मोठी बहीणस आणि व्हिडिओ डिलीट कर. व्हिडिओ डिलीट केला, मग संपला होता ना, मग काय गरज आहे का. काल रात्री त्या माणसानी 8 वाजता फोन लावून सही ना डायरेक्ट मला एवढी घाणघाण शिवीगाळ केली भावना बनू, घाणघाण शिवीगाळ तर शिवीगाळ केली, धमक्या पण दिल्या तर की तुझं बघ काय होतंय, आम्ही तुला काय करतो तर. माझ्या लेकराला पण धमक्या दिल्या तर. मला कसं वाटतंय माहिती का, आपण आपले लेकरं आपण आपल्या ताब्यात ठेवा ना, दुसऱ्याला का बरं, दुसऱ्याबद्दल दुसऱ्याला काय एवढं छळायचंय. अरे तुमचे स्वतःचे लेकरं, तुमचे स्वतःचे गाबडे तुम्हाला ऐकायला नाही तर, हां ऐकायलेत का तुमचे गाबडे तुम्हाला? आणि तुम्ही दुसऱ्याला का त्रास देताय, दुसऱ्याला का धमक्या देताय? तुमचं बघा की यायचं हे एकच आहे प्लॅन यायच्यावाला की माया कोणी यायला 50 ते 60 हजार रुपयांना उकळायचे, यांची लायकी तीच आहे. आणि हो हे एक सांगते, याची 6 ते 7 जणांची याची साखळी आहे भावना बहिणो. हे गेमिंग कुठून आहे आता समजा, म्हणजे एवढा आता ते समोरासमोर बरोबर दिसत आहे माणसाला, जेव्हा माणसं डोकं चलतंय ना तेव्हा समजत आहे.
की यांची प्लॅनिंग कुठून आहे? हे हाटलीवर बसून सैना प्लॅनिंग करतात आमच्याविषयी. कोण? तेच जे पहिले त्यांनी आम्हाला एवढं टॉर्चर केलं, एवढा आम्हाला मानसिक त्रास दिलेला आहे. अजून पण मानसिक त्रास हे याच्या धोरं त्याच्या धोरं याच्या धोरं, म्हणजे आता त्यांच्या त्यांना काय वाटलं, आता आम्हाला काय ऐकणार नाही ते आमच्या, म्हणजे त्यांनी आमच्या खोटे गुन्हे दाखल केलेत, आम्ही पण त्यांना पोलीस स्टेशनमध्ये खिचलं. एवढं झालं की आम्ही पैशावाले नाहीत, ते पैशावाले आहेत. त्यांच्या हातावर पोल्ट्री खात आहे, त्यांच्या डोक्यावर पोल्ट्री खातात त्यांच्या डोक्यावर. आम्ही गरीब लोक, आमच्या डोक्यावर कोणाचा हात नाही, आम्ही पैसे देऊ शकत नाहीत. एक एका टायमाला हे 1-1 लाख रुपये देतात, 1-1 लाख रुपये देऊन सैना आम्हाला टॉर्चर करायला लावतात. हां, आम्हाला कमजोर म्हणजे एवढं चाललंय असं की मी सांगू शकत नाही. भांडण बहिण ते गावातलेच लोक तर आणि तेच लोक तर का यांनी आधी 5 महिन्यापूर्वी आमच्यावर मरणाचे म्हणजे गुन्हे दाखल करून सैना आम्हाला छळण सैना आता हे आता इकडं आता यांनी साखळी लावल्या. म्हणजे बघा, आम्ही तुला इतके इतके पैसे दिलो, तू असं असं तिला बदनाम कर आता. तर मी रात्री NC दाखल केली, बघू शकताय. हे मला माहिती आहे NCनं काय होत नाही, तुम्ही म्हणता NCनं काय नाही होत आहे, पण पुढं पण आपण बघणार होतो आता काय करणार. आता कसं आहे, कोर्टामध्येच त्याला खिचणार आहे मी. कधी कोणाच्या घरी पण नाही गेले, कधी कोणाला बोलले पण नाही. पण हे बघा, काल त्या व्यक्तीनं मला घाणघाण शिवाय दिल्यात, माझ्या लेकराला पण घाणघाण शिवाय दिल्या, तर फोन लावून सहीनं मग मी काल त्याच्यावर NC दाखल केली. हे लोक एवढे मागं पडलेत, एवढे मागं पडलेत आमच्यावाले, तर भांडणं बहिणं अक्षरशः आहे ना, मला एवढा मानसिक त्रास व्हायला, एवढा मानसिक मलाच तर नाही तर माझ्या पूर्ण घरादाराला मानसिक त्रास व्हायला. गोष्ट म्हणजे भावना बहिणो, प्लॅनिंग करून सगळं डोक्या डोक्याने खेळ ह्यो, आणि हे डोक्या डोक्याने खेळ हे एवढी भयंकर प्लॅनिंग आहे ही, फक्त आणि फक्त मला मारण्यासाठी प्लॅनिंग आहे ही, की मी कसं मी मानसिक त्रास घेऊन कशी मी आत्महत्या करावं, मी कसं माझ्या जीवाचं काहीतरी भलं म्हणजे बरं वाईट करावं, आणि हे सगळं आणि सगळं ही इथून आणि अशी प्लॅनिंग चालू आहे. म्हणजे हे गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावर, आणि आता जे काय होईन ते कोर्टामध्येच मी त्याला कोर्टामध्ये खिचल्याशिवाय राहणार नाही आहे. तिथं आता हो द्या काय व्हायचं तर, कारण कसं आहे माहिती आहे का, यायचं सहन करायची हद्दपार झाली. तिथं मी त्याच्यावर गुन्हा हे करणार आहे, दाखल करणार आहे डबल. यांनी कोणाला विचारून आणि कोणा म्हणजे याची प्लॅनिंग काय आहे आणि यायचं एवढं म्हणजे समजा यांनी कोणाकडून पैसे घेतले आहेत की मला बदनाम करण्याचे आणि मला एवढं मानसिक त्रास द्यायचा. म्हणजे हे मला तर मला पण माझ्या लेकराला सुद्धा, माझ्या नवऱ्याला सुद्धा मानसिक त्रास द्यायले, खूप मानसिक त्रास द्यायले. आणि खरं सांगायले, आज जर माझ्या जीवाला जर समजा उद्या चालून काही बरं वाईट झालं किंवा माझ्या लेकराला जर काही झालं तर ह्याच्यामध्ये फक्त त्याचे काही साथीदार, त्याच्या साथीदारचे मी अजून नाव नाही घेतले, पण त्याच्या साथीदारचे पण नाव घेणार 4 ते 5 जण आहेत ते. आणि ही सगळी प्लॅनिंग करून सैना मला बदनाम कसं करायचं आहे आणि हिला आत्महत्या करायला प्रवृत्त कसं करायची हे पूर्ण प्लॅन चालू आहे. माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं उद्या, मी आधीच नाही ना लय डिप्रेशनमध्ये, कारण की 6 ते 7 महिने झाले ह्या लोकांनी एक साखळी लावून सैना माया मागं हा असा गेम करायला लागले, तर एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, म्हणजे सारखं चालूच राहते. कोणाला पण लावून देते, तिथून काही तरी प्लॅनिंग करते. तर लय परेशान झाली आता सध्या मी. माझ्या घरी कसं आहे माहिती आहे का, मग जीवन कसं जगत आहे ते मही मला माहिती आहे. मला या लोकांनी खूप मानसिक त्रास दिला.